मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे, मुलांना नोकरी आहे परंतु त्यांच्या जीवनामध्ये विवाहयोग लवकर येत नाही आहे, अडचणी प्रचंड येत आहे. याचबरोबर विवाह झालाय परंतु संतती सौख्य नाही आहे, संतती सौख्य आहे गुरुजी, राहायला वास्तू नाही आहे, वास्तू होईल का, वाहनयोग कधी आहे. त्याचबरोबर शरीर व्याधी पीडेने खूप त्रस्त झालो आहे, डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक इलाज केले, मला यश मिळत नाही आहे. नेमकं कशा प्रकारे यातनं बाहेर पडावं किंवा काय मार्गदर्शन, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करावा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला नक्की आपल्याला मदत होईल. मग या नोव्हेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत, ते म्हणजे कोणते? दोन नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीतनं वक्री होऊन तुळा राशीमध्ये येतोय. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मिथुन राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबरला वक्री होतोय, म्हणजेच वृश्चिक राशीतनं तो तुळा राशीमध्ये येतोय. म्हणजेच काय, लग्नेश हा संपूर्ण तेवीस दिवसांपर्यंत षष्ठ स्थानात राहील आणि नंतरचा कालखंड तो पंचम स्थानात व्यतीत करेल. मग लग्नेश षष्ठामध्ये तर आरोग्याच्या समस्या ह्या जास्त भेडसावतील. डोक्याचे विकार, हाडांचे विकार, पायाचे विकार हे तुम्हाला जास्त त्रस्त करतील.
म्हणजेच काय, तर या महिन्यामध्ये डॉक्टरांची भेट ठरलेली आहे. मग कुठलाही त्रास असेल, शरीरपीडा असेल तर तो अंगावरती काढू नका. योग्य वेळी योग्य डॉक्टरांचं आपण मार्गदर्शन घेतलं तर नक्की आपल्यासाठी ते उत्तम लाभप्रद आणि जीवनाला प्रगती करून देणारं असणार आहे. त्याचबरोबर आपल्या काही महत्त्वाच्या वस्तू असेल तर त्या गहाळ होण्याचा योग त्या व्यवस्थित लक्षपूर्वक आपण ठेवाव्या. द्वितीय स्थानाला कुटुंब वाणीचं नेत्राचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये गुरु महाराज विराजमान आहेत. आर्थिक स्थिती या महिन्यामध्ये अतिशय उत्तम राहणार आहे. कोणापुढे हात पसरवण्याची वेळ आपल्याला येणार नाही आहे. परंतु जिथे आवश्यकता आहे, जिथे गरज आहे अशाच ठिकाणी आपण पैसे शक्यतो खर्च करावे, जेणेकरून आपल्याला त्रास संभवणार नाही. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा सोळा नोव्हेंबरला वृश्चिक राशीमध्ये जातोय. तत्पूर्वी तो पंचम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह हा पंचम स्थानामध्ये असणं म्हणजे आपली जिद्द, चिकाटी अभ्यासाच्या बाबतीत किंवा काहीतरी करून दाखवायचं आहे, नवीन काहीतरी जीवनामध्ये एखादं ध्येय मला गाठायचं आहे आणि ते ध्येय तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. अशा योगांची खऱ्या अर्थानं ही जी मांदियाळी आहे ही तुम्हाला अनुभवायला मिळेल. बहीण भावांचं सहकार्य, आपल्यापेक्षा ते लहान आहेत परंतु मोठ्या भावाची भूमिका ते बजावल्याशिवाय राहणार नाही आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबर या दिवशी वृश्चिकेतनं तुळेमध्ये वक्री होऊन येतोय. मग चतुर्थ स्थानाचा स्वामी पंचमामध्ये म्हणजेच काय, चतुर्थ स्थान हे सुखाचं आहे आणि या स्थानाचा स्वामी पंचमात गेलाय. प्रेमाच्या प्रणयाच्या घरामध्ये अत्यंत प्रेममय वातावरण आहे, घरामध्ये अतिशय सुखमय वातावरण आहे. मग स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेऊन आपल्याला हा आनंद उपभोगायचा आहे. कुठेतरी परिवाराला घेऊन बाहेर फिरायला जाणं, आनंद घेणं, मग हे सगळं करत असताना आर्थिक जी आपलं पैशाची जी ताळमेळ आहे हिशोबाची, ही आपल्याला व्यवस्थित जपायची, एवढं लक्षात ठेवा. त्याचबरोबर या महिन्यामध्ये वास्तू घेण्याच्या दृष्टीनं, वाहन घेण्याच्या दृष्टीनं अतिशय सुंदर योग आहे आणि जो तुम्हाला पुढे लाभप्रद असणार आहे, जीवनाचा प्रगती करून देण्याच्या दृष्टीनं उत्तम असणार आहे. पंचम स्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. याचा स्वामी शुक्र ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. सगळ्यात पहिलं दोन नोव्हेंबरला पंचमेश पंचमात येतोय, जो की नवीन गोष्टींची खरेदी करणे, अलंकारांची खरेदी करणे, सुवर्ण खरेदी करणे. परंतु विशेष एक लाभ म्हणजे जे लोक लॉटरीचं तिकीट, याचबरोबर शेअर मार्केट, विमा असेल किंवा इष्टदेवतेची कृपा साधना आहे, देवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, यासाठी सुद्धा एक सुवर्णमय आणि सुवर्ण काळ म्हणावा लागेल, एवढा सुंदर हा योग आलेला आहे. षष्ठ स्थानामध्ये ज्या वेळेला सव्वीस नोव्हेंबरला ते राशी परिवर्तन करून जातील पंचमेश षष्ठात, तर मी तुम्हाला सांगेल की सव्वीस तारखेच्या आत संततीचा ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे त्यांनी घेऊन टाका, कारण की सव्वीसच्या पुढे तो पाहिजे असा लाभप्रद ठरणार नाही. डॉक्टर इलाजाला खर्च केलेले पैसे हे आपल्याला त्रासदायक आणि आपले व्यर्थ जाणारे ते पैसे असणार आहेत, म्हणून सव्वीस तारखेच्या आतच घेतलेला निर्णय उत्तम असेल. आता षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलंय आणि षष्ठ स्थानाचा स्वामी षष्ठात आहे. हा विपरीत राजयोग आहे आणि विशेष म्हणजे नैसर्गिक पापग्रह इथे खूप बलशाली होतात, फल चांगलं देतात, हे उपचय स्थान आहे. त्यामुळे नोकरीमध्ये बदल, नोकरीमध्ये मोठी जबाबदारी, मोठ्या पदावरती आरूढ होणे, मातुल घराण्यातील लोकांचं सहकार्य, हाताखाली काम करणारे लोक अगदी झोकून देऊन काम करणं तुमच्या बाबतीत, आणि हेच छोटं मोठं काही दुखणं जरी आलं अंगावरती जरी तुम्ही काढलं तरीही शरीर तुम्हाला साथ देत आहे. व्याधी पीडेने ग्रस्त असताना सुद्धा तुम्ही काम करताय आणि तेच काम तुमच्या वरिष्ठांनी हेरलंय आणि त्याची तुम्हाला पूर्ण फलप्राप्ती म्हणजे मोठी जबाबदारी, पगारवाढ, वेतनवाढ या स्वरूपात मिळवून दिलेली आहे. सप्तम स्थानाला भागीदारीचं स्थान, वैवाहिक जोडीदाराचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा धनस्थानात गेलेला आहे, म्हणजेच आपल्या लाईफ पार्टनरला, जोडीदाराला धनप्राप्तीच्या दृष्टीनं एक मोठा संकेत इथे निर्माण होताना दिसतोय. तो संकेत म्हणजे कसा, तर सगळ्यात मोठा संकेत हा अशा प्रकारे निर्माण होताना दिसतोय की आपल्या जोडीदाराला नोकरी लागते आहे, त्याच्या व्यापारामध्ये वाढ होते आहे, त्याच्या उत्कर्षामध्ये वाढ होते आहे, त्याच्या प्रगतीमध्ये वाढ होते आहे. या सगळ्या गोष्टींचे तुम्हाला अतिशय सुंदर असे अनुभव या महिन्यात अनुभवायला मिळतील. अष्टम स्थानामध्ये मकर राशी आहे, त्याचा स्वामी शनी ग्रह अष्टमेश कर्मस्थानामध्ये गेलेला आहे, दशमस्थानामध्ये गेलेला आहे. मग मिळालेला अचानक धनलाभाचा काय उपयोग करणार आहात? कर्मामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. मग कर्म म्हणजे काय की गुरुजी मी एखादा व्यवसाय हातात घेतला तर तो बंद पडत होता, परंतु या महिन्यामध्ये अचानक झालेल्या धनलाभाचं रूपांतर कर्मामध्ये, म्हणजे जो प्रॉफिट झालेला आहे, जो फायदा झालेला आहे तो बाजूला काढून ठेवण्यापेक्षा तो परत आपण व्यवसायामध्ये जर आपण टाकला, व्यवसायामध्ये जर आपण त्याला परत गुंतवलं तर आपले पैसे हे वाढते होतील, कामाची गती आपली वाढेल.
भाग्यस्थानामध्ये कुंभ राशी आहे, त्याचा स्वामी शनी हा सुद्धा कर्मस्थानात आहे. मग भाग्यशाला कर्माची जोड आहे, इथे राहू महाराज विराजमान आहे आणि राहू महाराज शनी महाराजांना मित्र मानतात त्यांच्या राशीमध्ये. म्हणजेच काय, भाग्याला कर्माची जोड म्हणजे अचानक म्हणून मोठा असा योग, अचानक म्हणून मोठा असं पद, अचानक म्हणून मोठी अशी जबाबदारी, मग स्वीकारावी का न स्वीकारावी, त्रास वाढेल, टेन्शन वाढेल, मग मी काय करू का नको करू, हे कामं करायला पाहिजे, जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. मोठेपणा जर यायचा असेल तर थोड्याफार यातना तुम्हाला घ्याव्या लागतील, सहन कराव्या लागतील, हे विसरून चालता कामा नये. दशमस्थानामध्ये मीन राशी विराजमान आहे, त्याचा स्वामी गुरुग्रह हा धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग कर्मस्थानाचा स्वामी ज्यावेळेला दशमातला हा दशमेश ज्यावेळेला धनस्थानामध्ये असेल तर केलेल्या कर्माचं लगेच फलप्राप्तीत रूपांतर आहे. पूर्वीच्या काळी म्हणायचे की आजोबाने झाड लावलं की नातवाला फळ खायला मिळतं, परंतु तुमच्या बाबतीमध्ये केलेल्या कर्माचं लगेच तुम्हाला फलामध्ये रूपांतरित होऊन कर्माची फलप्राप्ती मिळणार आहे आणि धनस्वरूपात मिळणार आहे. एकादश स्थानात मेष राशी आहे, स्वामी मंगळ ग्रह हा उपचय स्थानात षष्ठ स्थानामध्ये षष्ठे षष्ठात विपरीत राजयोगामध्ये नोकरीत तर लाभ आहेच, परंतु मिळालेल्या लाभाचं आर्थिकतेमध्ये नियोजन करताय. काही जमीन जागा घेणं, सुवर्ण अलंकारांची खरेदी करणं ही उत्तम असणार आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय, तो पंचमात असणार आहे. म्हणजे आपण बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, उत्कर्षाच्या दृष्टीनं मोठं पाऊल उचलणार आहात आणि ते लाभप्रद आहे तुमच्यासाठी. परंतु वेश ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये येईल सव्वीस तारखेच्या नंतर, त्यावेळेला बाकी परदेशात जाणं अयोग्य असणार आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी आत्ताच बोलले, हो, पहिले सव्वीस दिवस तुम्हाला ती संधी आहे, एक दिवस कमी पंचवीस दिवस संधी आहे, कारण की दोन नोव्हेंबरला शुक्र ग्रह येतोय. मग त्याच कालखंडामध्ये तुम्ही जा, अन्यथा त्यानंतर तुम्ही परदेशात जाण्यासाठी कोणाला पैसे दिले, काही व्यवहार केला, तो फसवणारा, त्रासदायक असा ठरवू शकतो. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस आठ तारीख, नऊ तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस दहा तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग पांढरा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची हे तुम्हाला तर सांगितलं, या पद्धतीने आपण त्या दिवशी नवीन आपल्या कार्याचा भाग सुरू करू शकतो. आता अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी मंत्र देतो, या मंत्राचं पठण आपण करा. मंत्र आहे ओम शिवायै नमः. अत्यंत सोपा मंत्र, ओम शिवायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.